रामकृष्ण हरी. मी सुभाष जैद सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करू इच्छितो की गेले 3 ते 4 महिने खेड तालुका, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि शिरूर तालुका ह्या 4 तालुक्यांमध्ये बिबट्यांनी प्रचंड अशी दहशत त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. जंगलात राहणारा बिबट्या आता गावात घरापर्यंत आणि गलीपर्यंत यायला लागलेला आहे. गेले 4 महिन्यापासून अनेक माणसांवरती बिबट्याने त्या ठिकाणी प्राणघातक हल्ले केले आणि काही लोकांना त्या ठिकाणी आपला प्राण गमवावा लागला. शक्यतो मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेल की रात्रीच्या वेळी शक्यतो घराच्या बाहेर त्या ठिकाणी पडू नका. आपण सर्वजण शेतकरी असल्यामुळं आपल्याला घराच्या बाहेर त्या ठिकाणी पडावंच लागतं. मग घराच्या बाहेर पडत असताना आपली सुरक्षता आणि काळजी घेण्यासाठी मी अंगात घातले अशा प्रकारचं एक जाड क्वालिटीचं जर्किंग, त्याचप्रमाणे जाड अशी पॅन्ट, पायामध्ये बूट त्या ठिकाणी घाला. आणि शक्यतो बिबट्या हल्ला केल्यानंतर पाठीमागून करतो आणि मान धरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तर मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की बिबट्याच्या बचावापासून आपल्याला बचाव जर करायचा असेल हल्ल्यापासून, तर अशा प्रकारचं जाड असं क्वालिटीचं एक उपरणं आपण आपल्याजवळ ठेवा किंवा मफलर असेल तरी ती त्या ठिकाणी ठेवा आणि मस्तपैकी अशा पद्धतीनं आपल्या मानेला पूर्णपणे त्या ठिकाणी अशा पद्धतीने गुंडाळा. गुंडाळल्यानंतर आपला बचाव मानेचा किंवा या ठिकाणी जो बिबट्या हल्ला केल्यानंतर धरतो त्याच्यापासून आपला बचाव होईल. रात्रीची वेळ जर असेल तर अशा प्रकारची 300 ते 400 फूट फोकस असणारी बॅटरी आपल्याजवळ ठेवा. म्हणजे लांब अंतरावरून बिबट्या जर आपल्याला जाताना कुठं दिसला तर तो कमीत कमी आपल्याला दिसू शकतो. आणि त्याचप्रमाणे जाड अशी क्वालिटीची एक काठीसुद्धा आपण त्या ठिकाणी जवळ ठेवा.
आपल्याला जर प्राणघातक हल्ल्यापासून बिबट्याचा जर बचाव करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपलं स्वतःचं संरक्षण करणं गरजेचं आहे. मी सांगितलेल्या गोष्टीचं आपण तंतोतंत पालन केलं तर निश्चितपणे आपण या बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचू शकतो, असं मी आपणा सर्व जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण मी सांगितलेल्या गोष्टींचा घराच्या बाहेर पडताना वापर करा, एवढीच कळकळीची विनंती. कारण आता प्रशासन, बिबट्यांची संख्या इतकी प्रचंड वाढलेली आहे की प्रशासनसुद्धा त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही आहे. एका बिबट्यापासून वर्षाला 4 त्या ठिकाणी पिल्लं होतात आणि ती वर्षात मोठी झाल्यानंतर त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. पिंजरे कमी पडत आहेत. वन खातं तसं पाहिलं तर दुर्लक्षच करतं आहे, परंतु आपल्या स्वसंरक्षणासाठी आपण या गोष्टीचा जरूर वापर करा, एवढीच आपणाला त्या ठिकाणी कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.